मी पूर्णपणे रिफाईंड साखरेच्या विरोधात आहे, कारण जेव्हा मी हे संशोधन वाचले की फक्त एक चमचा साखर तुमची रोगप्रतिकारक शक्ती पुढील दोन ते तीन तासांसाठी पन्नास टक्क्यांनी कमी करू शकते, तेव्हा मी साखरेला विराम दिला आणि मी लोकांनाही सांगतो की तुम्ही सुद्धा ह्या रिफाईंड साखरेला विराम द्यावा. आणि त्याऐवजी मी त्यांना सांगतो की नारळाची साखर, गूळ किंवा मध घ्या. मला असे वाटत नाही की हा फार लांबचा काळ आहे जेव्हा आपण पाहू शकतो की जगात पांढऱ्या साखरेच्या कारखान्यांना बंदी घातली जाईल. कदाचित आपल्याला त्या दिशेने वाटचाल करायला हवी. कदाचित लगेच होणार नाही, पण तुम्हाला माहिती आहे रिफाईंड साखर आणि तुम्हाला माहिती आहे हे जेव्हा आपल्याला असे वाटते की एखादी गोष्ट हानिकारक आहे तेव्हा ती पुढे चालू ठेवणे स्वस्तात पडत नाही, बरोबर ना? गुरमध्ये झिंक असते आणि त्यात लोह असते, त्यात फॉस्फरस आणि कॅल्शियम पण असते. गाढ झोपेत काहीच घडत नाही, म्हणूनच ती झोप आहे. आणि हीच अवस्था सर्वात जास्त आवश्यक आहे. जर तुम्ही मला शारीरिक दृष्ट्या विचाराल तर तुमचा मेटाबॉलिझम वाढतो, शरीरात खूप क्रिया चालू असतात. तुम्ही फक्त झोपेत वाढता, जर झोपला नाही तर वाढत नाही. झोपेच बरे होता आणि झोपेतच उपचार घडतात. झोपेत तुम्ही ताजेतवाने होता. हे सगळं एका बाजूला घडतं, दुसऱ्या बाजूला काहीच घडत नाही. सत्तर आणि ऐंशीच्या दशकामध्ये असे होते की कुठेही शाकाहारी पदार्थ मिळणे जवळजवळ अशक्य असायचे, पण आज तसे नाही. सर्वत्र लोक शाकाहाराकडे वळत आहेत कारण त्यांना ते शरीरासाठी खूप जास्त उपयुक्त वाटत आहे. आणि आपल्या शरीराची रचना अशी आहे की ती शाकाहारी अन्नासाठी अधिक योग्य आहे. तुम्हाला माहिती आहे का, लोक वाद घालतात, शाकाहारी गवत फुलं खाऊन काय होणार आहे आपल्याला? आम्हाला प्रोटीन हवं, मी बॉडी बिल्डर आहे म्हणून मला मांस वगैरे खावं लागतं. त्यांना फक्त सांगा घोडे, हत्ती, बैल हे सगळे शाकाहारी आहे. आणि ते लोकांना हा संदेश देऊ शकतात की आम्ही सगळे शाकाहारी आहोत आणि आम्ही तुमच्यापेक्षा खूप मजबूत आहोत. म्हणून मी असं म्हणेन की तुम्ही ध्यानासाठी बसला तर दर तास दोन तासांनी तुम्ही नक्कीच शरीराची हालचाल करावी. उठा आणि हालचाल करा. म्हणून तिथे आपल्याकडे एक व्यायामशाळा आहे.
जरी आपण लोकांना ध्यान, मौन कार्यक्रम, रिट्रीट्समध्ये घेऊन जातो, त्यांना खोल ध्यानात घेऊन जातो, तरी त्याचे ध्यान अधिक खोल होते जेव्हा ते काही आसने, योगासने, व्यायाम यात सामील करतात. पहा, जेव्हा तुम्ही वीस तीस मिनिटे ध्यान करता तेव्हा काय होते? तुमच्या शरीरातून विषारी घटक बाहेर पडतात. आता जर तुम्ही शरीर हलवले नाही, रक्ताभिसरणाला मदत केली नाही आणि जर तुम्ही श्वासाचे काही व्यायाम केले नाही ज्यामुळे कार्बन डायऑक्साईड बाहेर जाईल, तर मग तुम्हाला माहिती आहे तुमच्या शरीराला आतून गंज लागेल आणि मग तुम्हाला सांधेदुखी किंवा कोणत्याही प्रकारचे आजार होण्याची शक्यता वाढते. जरी तुमचे मन शांत झालं तरी ते अजून शांत होण्यासाठी जास्त वेळ लागेल. शांत होण्यासाठी तुम्हाला खूप वेळ बसावे लागते जर तुम्ही थोडेसे प्राणायाम आणि ध्यान यामध्ये जोडले तर. मी साधारणपणे कुणालाही चाळीस मिनिटे सुचवतो. या चाळीस मिनिटात मी म्हणेन दहा मिनिट शरीराचे व्यायाम, पाच मिनिट श्वासाचे व्यायाम, वीस मिनिट ध्यान आणि शेवटी पुन्हा पाच मिनिट श्वासाचे व्यायाम करा. म्हणून ध्यान करताना तुमचं शरीर स्वतःला पुन्हा समायोजित करते किंवा तणाव आणि विषारी घटक सोडून देते, तर त्याला श्वासाच्या माध्यमातून एक मार्ग मिळतो. ही एक समस्या आहे. रेडिएशन अनेक पटीने वाढतो आणि त्याच्या आरोग्यावर परिणाम होत आहे. फोन कमीत कमी वापरा आणि घरी फोन बंद ठेवण्याचा प्रयत्न करा. एक ठराविक वेळ ठेवा, आठ नऊ किंवा दहा वाजता. त्याच्यानंतर तुम्ही तो फोन बंद करा आणि दुसऱ्या दिवशी सकाळी चालू करा. हे एक कार्य करा. दुसरे कार्य म्हणजे तुमची रोगप्रतिकारक शक्ती वाढवा. जर तुमची रोगप्रतिकारक शक्ती मजबूत असेल तर तुमच्याकडे अधिक शक्तिशाली ऊर्जा असते आणि रेडिएशनचा तुमच्यावर परिणाम होत नाही. तुम्ही स्वतःभोवती एक कवच तयार करता. काही लोकांच्या हे अंगी असते की त्यांचे शरीर कुठल्याही प्रकारच्या पाण्याशी, हवामानाशी किंवा परिस्थितीशी जुळवून घेऊ शकते. पहा, झोपडपट्टीत राहणाऱ्या लोकांची रोगप्रतिकारक शक्ती बंगल्यात राहणाऱ्या लोकांपेक्षा कितीतरी जास्त मजबूत असते. एकदा जर तुम्ही फिल्टर न केलेले पाणी प्यायला तर मग चार दिवस तुम्ही आजारी पडाल, पण त्या लोकांना पा काहीच फरक पडत नाही, ते इतके मजबूत असतात. म्हणून आपले शरीर वेगवेगळ्या हवामानात, तापमानात, परिस्थितीत जुळवून घेऊ शकते. हे खूप लवचिक आहे, मी तुम्हाला सांगतो. तुमच्यासाठी सुद्धा तुमच्या एसी बंद करा आणि एअर कंडिशन नसलेल्या खोलीत राहून बघा. एक दोन दिवस तुम्हाला अस्वस्थ वाटेल, कदाचित एखादा आठवडा. पण तुमच्यामध्ये जर इच्छाशक्ती असेल तर तुम्ही सुद्धा तुमचे शरीर मजबूत करू शकता.
तुम्हाला माहिती आहे का, विज्ञान सांगते की लोणी तुमच्यासाठी वाईट आहे. एक संपूर्ण पिढीने विश्वास ठेवला की लोणी तुमच्यासाठी चांगले नाही. आणि मग दोन हजार पंधरा मध्ये टाइम मॅगझिनच्या कव्हरवर लिहिले होते की लोणी तुमच्या हृदयासाठी चांगले आहे. आज हृदयाच्या रुग्णांसाठी दिले जाणारे वैद्यकीय सल्ल्यांच्या यादीतून कोलेस्टेरॉल काढून टाकण्यात आले आहे. स्टॅटिन हे औषध किती लोकांना दिले गेले आपल्याला माहित नाही. आता विज्ञान सांगत आहे की ते चुकीचे होते. बऱ्याच टूथपेस्टमध्ये ए सेल व्ही आणि इतर रासायनिक घटक असतात जे त्या टूथपेस्टमध्ये घातले जातात. त्यांनी सांगितले हे तुमच्या दातांसाठी चांगले आहे. आज ते म्हणतात की ते हानिकारक आहे, कर्करोगजन्य आहे. पहा, जेव्हा आपण औषधशास्त्रांचा अभ्यास अलोपॅथिक दृष्टिकोनातून किंवा पाश्चात्य दृष्टिकोनातून करतो तेव्हा आपण एक मूलभूत गोष्ट विसरतो, ती म्हणजे चेतना. शरीर वाढले आहे, टिकून आहे आणि जगते आहे ते त्याच्या चेतनेच्या तत्वामुळे, त्या चेतनेद्वारे. आणि जर तुम्ही केवळ चेतनेला दुर्लक्ष करून प्रत्येक आजारावर उपचार करत असाल, म्हणजे फक्त बाहेरील लक्षणावर आणि आजारावरही नाही, तर तुमची पद्धत खूप अपूर्ण आहे. म्हणून तुम्ही चेतनेचा विचार केला पाहिजे आणि आयुर्वेदिक औषधी पद्धती ते केले जाते. कमकुवत शरीराला मजबूत मनाने सांभाळता येते, पण कमकुवत मन मजबूत शरीराला पुढे नेऊ शकत नाही. आज हे सर्व जागतिक आरोग्य संघटनेने मान्य केले आहे. आध्यात्मिक आरोग्याचा हा घटक आहे जो आयुर्वेदिक ग्रंथामध्ये हजारो वर्षांपासून आहे आणि हजारो वर्षांपासून आयुर्वेदाने आधीच सांगितले आहे. स्व म्हणजे स्वतः, स्वतःमध्ये स्थिर होणे, स्वतःमध्ये स्थिर होणे हेच खरे आरोग्य आहे, म्हणजे संपूर्ण आरोग्य. जैसा अन्न वैसा मन बोलतात ना हिंदीमध्ये, तसेच आपण नेहमी म्हणतो अन्नदाता सुखी भव. जे अन्न देतात, जर त्यांचे मन किंवा मनस्थिती चांगली असेल तर ती मनस्थिती अन्न खाणाऱ्या लोकांमध्ये संक्रमित होते. म्हणून ते खूप महत्वाचे आहे. जर एखादा स्वयंपाकी शेफ रागावला असेल, अस्वस्थ असेल किंवा दुःखी असेल आणि तो जेवण बनवून देत असेल, तर मला वाटत नाही की ते जेवण खाणारे लोक खूप आनंदित, उत्साहित मूडमध्ये जातील. प्रत्येकाने जेवण करण्यापूर्वी शेफसाठी आनंदाची शुभेच्छा द्याव्यात. ही आपली परंपरा आहे. आपण असे म्हणतो अन्नदाता सुखी भव.
अन्न देणारा सुखी असो. आणि अन्न देणारे कोण आहेत? सर्वप्रथम म्हणजे शेतकरी, दुसरे म्हणजे व्यापारी जे भेसळ न करता ते अन्न आपल्यापर्यंत पोहोचवतात, तिसरे म्हणजे स्वयंपाकी शेफ जे अन्न तयार करून ते आपल्या जिभेपर्यंत आणि पोटापर्यंत पोहोचवतात. म्हणून हे तिघेही आनंदी असावे. ही प्रार्थना प्रत्येकाने करायलाच हवी. जर तुमचे वातावरण प्रदूषित असेल, हवा चांगली नसेल, पाणी चांगले नसेल, जर तुमचे अन्न सगळे रसायनांनी वाढवलेलं असेल तर तुम्ही निरोगी शरीर राखू शकत नाही. ही एक मूलभूत गोष्ट आहे जी तुमच्यासाठी काळजी घेणे आवश्यक आहे. तुमच्याकडे झाडे असायलाच हवीत. जरी तुम्ही मुंबईसारख्या मोठ्या शहरात अपार्टमेंटमध्ये राहत असला तरी घरात काही झाडे ठेवावीत, काही मनी प्लांट. आणि तुम्हाला माहिती आहे वेगवेगळ्या प्रकारच्या सासूच्या जिभेचे झाडे आहे आणि अशी झाडे हवा शुद्ध करतात. माझ्या मते मी मोबाईल फोनचे उदाहरण देईन. तुमच्या मोबाईलला चार्जिंग लागते, तुम्हाला तुमचा मोबाईल चार्ज करावा लागतो. जेव्हा चार्ज संपतो तेव्हा तुम्ही नंबर डायल करता आणि सतत म्हणता हॅलो हॅलो. काहीच होणार नाही कारण बॅटरी संपली आहे, चार्ज संपला आहे. श्वास घेणं म्हणजे मोबाईलच्या बॅटरीला चार्ज देण्यासारखं आहे. तुम्हाला माहिती आहे का, आपल्या शरीरातील नव्वद टक्के अशुद्धता श्वासातून बाहेर जाते, पण आपण फक्त तीस टक्के फुफ्फुसांची क्षमता वापरतो. श्वास वेगवेगळ्या भावना यांच्याशी जोडलेला आहे. आपण आनंदी असतो तेव्हा श्वास वेगळा असतो, आपण तणावात असतो तेव्हा श्वास घेण्याची पद्धत वेगळी असते, आपल्याला चिंता असते तेव्हा श्वास घेण्याचा नमुना वेगळा असतो. म्हणजे तुम्हाला माहिती आहे, श्वासावर नियंत्रण ठेवून तुम्ही भावना बदलू शकता आणि जर तुम्ही भावना बदलू शकलात तर त्याचा परिणाम अंतःस्रावी प्रणालीवर होतो.
हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक बटनावर क्लिक करायला, कमेंट करायला आणि शेअर करायला विसरू नका. अधिक माहितीसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा.